असाच प्रश्न आहे ना?
हाच प्रश्न होता ना? तो तुमच्या समोर त्याचं लाईव्ह उदाहरण बसलेलं आहे की विठ्ठल वैद्य ते गेली 4 वर्ष आता SRT पद्धतीने शेती करतायत, नो टिलेज पद्धतीने शेती करतायत. विठ्ठलजीने सांगावं की त्यांच्या शेतामध्ये वाईट बुरशांचा परिणाम झाला का, तुमचं यील्ड कमी झालं का? सो यील्ड त्यांचं वाढलं, जिथे ते एकरी 8 ते 10 क्विंटल, एकरी 6 ते 7 क्विंटल कापूस त्यांना मिळत होता, आता त्यांना 14 ते 16 क्विंटल, 18 क्विंटल पर्यंत ते पोहोचलेले आहेत. हा यील्ड वाचला, यील्ड वाढला. दुसरं म्हणजे त्यांचं कॉस्ट ऑफ प्रोडक्शन दरवर्षी टिलेजवरती व्हायचं, एकरी किमान 7 ते 8 हजार रुपये टिलेजवरती हा म्हणजे टिलेजचा कॉस्ट ऑफ प्रोडक्शन आहे, हा त्यांचा गेल्या 4 वर्षाचा वाढलेला आहे. सगुणा बागेत आम्ही गेली 12 वर्ष नो टिलेज पद्धतीने शेती करतोय. आमचा 12 वर्षाचा टिलेजवरचा जो कॉस्ट आहे हा पूर्णपणे वाचला आहे. म्हणजे विचार करा की एवढ्या कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कमी झाली म्हणजे ते पैसे आम्ही वाचवले, म्हणजे ते शेतकऱ्याला पैसे मिळाले. आणि त्याशिवाय त्याचं पीक सुद्धा जिथे त्याला 50% पण मिळत नव्हतं तिथे दुपटीने मिळायला लागलं, म्हणजे डबल त्याचं यील्ड झालेलं आहे आणि त्यातनं त्याला पैसे चांगले मिळत आहेत. सो यील्ड वाढलंय, आणखीन कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कमी झालेलं आहे आणि नक्कीच त्याच्यावरती येणारे रोग आणि किडी ह्यांचं सुद्धा प्रमाण कमी झालेलं आहे. तर मुळात आपल्या पिकावरती रोग, कीड यांचा त्रास होतो कसा हे समजून घेऊया आपण. जमीन जेव्हा आपण नांगरतो ना, तेव्हा जमिनीमध्ये फक्त वाईटच बुरशा नसतात, जमिनीमध्ये चांगल्या बुरशा पण असतात आणि त्या असंख्य प्रमाणात असतात. वाईट बुरशा फक्त हाताच्या बोटावरती मोजता येतील एवढ्याच प्रमाणात असतात आणि असंख्य ज्या चांगल्या उपयुक्त बुरशा आहेत किंवा जीवाणू आहेत, गांडुळं आहेत, हे असंख्य प्रमाणात असतात. पण टिलेज केल्यामुळे हे सगळे डिस्ट्रॉय करतो आपण आणि टिलेज आपण प्रत्येक पिकासाठी करतो, त्याच्या म्हणजे पीक पेरायच्या अगोदर आणि पीक काढून झाल्यानंतर सुद्धा. त्याच्यामुळे काय होतं की जेव्हा आपण वाईट बुरशा मारण्यासाठी टिलेज करतो, आपल्याला प्रॅक्टिस सांगतात की खोलवर नांगरणी करा, उन्हात तापत ठेवा जमीन, बरोबर असं सांगतात ना. आपल्याला नेमॅटोडचा त्रास कमी करायचा असेल किंवा वाईट बुरशांचा त्रास कमी करायचा असेल तर आपल्याला सांगतात खोलवर नांगरणी करा आणि उन्हात जमीन तापत ठेवा. पण असं करून शेतकऱ्याचा प्रश्न सुटला का? ही आपण प्रॅक्टिस सांगितली शेतकऱ्याला, पण पुढच्या वर्षी त्या शेतामध्ये हाच प्रॉब्लेम पुन्हा निर्माण झाला. म्हणजे टिलेज त्याला उत्तर असू शकत नाही किंवा खोलवर नांगरणी करणं हे त्याला उत्तर असू शकत नाही, उन्हात तापत ठेवणं जमीन हे त्याला उत्तर असू शकत नाही. जर का तो प्रश्न वारंवार तिथे येतोय, निर्माण होतोय, तर त्याचा रूट कॉज आपण शोधायला पाहिजे आणि त्याचा रूट कॉज जो आहे तो हा टिलेज आहे आणि टिलेज थांबवलं पाहिजे. आज टिलेज थांबवल्यामुळे काय झालं की चांगल्या बुरशांचं प्रमाण वाढलं, अर्थवर्म्सला तिथं खाद्य मिळालं. समजा इथे मी साखरेचे दाणे टाकले किंवा गूळ टाकलं, तिथे मुंग्या येतील की नाही?
येतील की नाही?
येतील.
येतील की नाही?
येतील.
हेच जर का मी वरच्या मजल्यावर टाकलं, तिथं मुंग्या येतील की नाही? तुमच्या प्रयोगशाळेत टाकलं तर येतील की नाही? सगळीकडे येतील. मराठीमध्ये आपल्या म्हणच आहे, असतील शीत तर जमतील भूत. शीत म्हणजे खाद्य, फूड, आणि भूत म्हणजे जीव, म्हणजे लाईफ, किंवा तिथला जीव म्हणजे मायक्रोब्स, हे सगळ्या गोष्टी म्हणजे सगळे जीवाणू. तर जर का आपण आपल्या शेतातल्या मायक्रोब्ससाठी, आपल्या शेतातल्या बुरशांसाठी, आपल्या शेतातल्या अर्थवर्मसाठी त्यांचं जे खाद्य आहे, त्यांचं खाद्य आहे डिकम्पोजिंग होणारा ऑर्गॅनिक मॅटर, म्हणजे कुजणारा सेंद्रिय पदार्थ. हा जर का आपण जागेला ठेवला आणि तो पण आपण आपल्या पिकांची जी मुळं आहेत, आपण मुळंच का जागेला ठेवतो SRT पद्धतीमध्ये? वरचा पाला पाचोळा कुजवायला का सांगत नाही? कारण वनस्पतीमध्ये जे तीन भाग आहेत, तिला असलेली पानं, खोड आणि मूळ, या तिघांच्या मध्ये मजबूत काय आहे?
खोड आणि मूळ आणि
मूळ मजबूत आहे. का मूळ मजबूत आहे? कारण मूळ हे लिग्निन पासून बनलेलं आहे आणि लिग्निन हा ऑर्गॅनिक कार्बनचा सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट मॉलिक्युल आहे. खोड जे आहे ते हेमिसेल्युलोज पासून बनलेलं आहे आणि पानं जी आहेत ती सेल्युलोज पासून बनलेली आहे. म्हणून पानांचं विघटन लवकर होतं, खोडाचं विघटन त्याच्यानंतर होतं आणि मुळांचं विघटन हे अतिशय दीर्घकाळ पद्धतीने होत राहतं. तर आपण जर का मूळ हे जर का जागेला ठेवलं तर ते दीर्घकाळ कुजत राहील, म्हणजे त्या जमिनीत असलेल्या मायक्रोब्सला, त्या जमिनीत असलेल्या सूक्ष्मजीवांना, त्या बुरशांना, त्या गांडुळांना दीर्घकाळ खायला मिळेल. त्यांचं जर पोट चांगलं भरलं नाही तर ती कामं कशी करतील? आपलं पोट जर भरलं नाही तर आपण काम करू शकू का? तसंच आहे, त्या मायक्रोबचं पोट चांगलं भरायला पाहिजे, त्या अर्थवर्मचं, त्या बुरशांचं पोट चांगलं भरायला पाहिजे. त्यासाठी जमिनीमध्ये ऑर्गॅनिक मॅटर असणं फार गरजेचं आहे आणि तो डिकम्पोजिंग ऑर्गॅनिक मॅटर हा कायमस्वरूपी पाहिजे. जसं आपल्याला रोज जेवायला पाहिजे तसं त्यांना पण पाहिजे. आणि हे आपण SRT मध्ये ठेवतो. आपण रूट बायोमास पासून खत निर्मिती करतो. पिकाच्या मुळापासून आणि तणांच्या मुळांपासून आपण खत निर्मिती करतोय. हा विचार आजपर्यंत वेगळ्या पद्धतीने कोणी मांडलेला नाही. म्हणजे आपण फक्त वरच्या पाल्यापासून, म्हणजे पेंढा असेल, म्हणजे खोड असेल किंवा पानं असेल, त्यांची कुट्टी करून, त्यांचा चुरा करून किंवा ते डिकम्पोज करून आपण खत बनवायचे पद्धती केल्या. पण मुळांपासून खत निर्मिती आणि ती सुद्धा इन सिटू, अनडिस्टर्ब, म्हणजे न नांगरता ती जागेला जर का आपण केली तर मोठ्या प्रमाणात फायदा होतो. आणि जर का ते जागेला दादांनी सांगितलं मगाशी की डिकम्पोजिशनची जी प्रोसेस आहे ती इन सिटू व्हायला पाहिजे, जागेलाच व्हायला पाहिजे. जागेला झाली तर काय होतं की त्या प्रोसेसमध्ये हे सगळे जे काय जी काय सूक्ष्मजीव सृष्टी आहे, ही जी काय सॉइल बायोडायव्हर्सिटी आहे ती सहभागी होते. आणि ती सहभागी झाली की मातीची एक वेगळ्या प्रकारे जडणघडण होते. आणि ही मातीची जी काय चांगली होणारी जडणघडण आहे ना, हीच त्या पिकासाठी फार फायदेशीर ठरते. म्हणून SRT मध्ये रोग कीड कमी येतात, पिकांची गोडी वाढायला लागली. कारण जास्तीत जास्त पद्धतीने जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब जो आहे तो वाढायला लागला आणि हा सेंद्रिय कर्ब त्या पिकांना रेझिस्टंट बनवतो, त्या पिकांमध्ये गोडी निर्माण करतो. असे वेगवेगळे फायदे ह्या SRT मध्ये आहेत. तर SRT जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला सॉइल मायक्रोबायोलॉजीचा अभ्यास करायला लागेल. आणि आजपर्यंत आपण शेतीतले प्रश्न सोडवण्यासाठी सॉइल केमिस्ट्रीची मदत घेतली. आज आपल्याला सॉइल मायक्रोबायोलॉजीची मदत घेणं फार गरजेचं आहे, कारण आपल्या शेतीचे प्रश्न सोडवण्याची ताकद ह्या सॉइल मायक्रोबायोलॉजीमध्ये आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर का ह्या मायक्रोबायोलॉजीमध्ये इंटरेस्ट घेऊन हा विषय जर हाताळला तर शेतीतले बरेच प्रश्न सुटण्याची ह्याच्यामध्ये ताकद आहे, क्षमता आहे आणि तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळतील की हे सॉइल हा शेतीतले वेगळे प्रश्न जे आहेत, रोगकिडी का येतात किंवा पिकांची प्रोडक्टिव्हिटी का कमी झालेली आहे, पिकांमध्ये न्यूट्रिडेन्स फूड आपण कसं निर्माण करू शकतो, या सगळ्याच्या बुडाशी सॉइल मायक्रोबायोलॉजी आहे आणि ते सगळं शास्त्र जे आहे ते SRT मध्ये आहे. आणि तुम्हाला मी एक पुस्तक सजेस्ट करू शकेन की जमिनीची सुपीकता नावाचं एक पुस्तक आहे. आपले कोल्हापूरचे शास्त्रज्ञ शेतकरी आहेत, त्यांचं नाव प्रतापदादा चिपळूणकर म्हणून, आणि ते सुद्धा दादांसारखेच ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहेत आणि शेतीत काम करणारे शेतकरी आहेत. त्यांनी ह्या सॉइल मायक्रोबायोलॉजीचा अभ्यास केलेला आहे आणि खूप छान पद्धतीने त्या जमिनीच्या सुपीकता पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, सकाळी ते प्रकाशन केलेलं आहे. आणखीन डर्ट टू सॉइल नावाचं एक पुस्तक आहे, ते अमेरिकेतला एक शेतकरी आहे त्यांनी लिहिलेलं आहे, त्याचं नाव आहे गेब ब्राऊन म्हणून, ते पण तुम्ही हाताळा. म्हणजे तुम्हाला ह्या विषयामध्ये गोडी निर्माण होईल, आवड निर्माण होईल. आणि तुम्ही ज्यावेळेला ह्या विद्यापीठातनं, ह्या कॉलेजमधनं जेव्हा बाहेर पडाल तेव्हा लोकांच्या बऱ्याच अपेक्षा तुमच्याकडनं असतात की अरे हा काहीतरी यांनी ॲग्रिकल्चरची डिग्री घेतलेली आहे, तर हा एखादा शेतकरी काय अपेक्षा करू शकेल की तुमच्या शिक्षणाचा, तुमच्या ज्ञानाचा त्याला फायदा व्हायला पाहिजे. तुमच्या शिक्षणाचा किंवा आपण शिक्षण घेतलं ह्या कृषी विद्यापीठातनं, ह्या शिक्षणाचा जर काय त्या आम शेतकऱ्याला जर फायदा नाही झाला तर आपलं शिक्षण काय कामाचं? सो रवींद्रनाथ टागोर हेच म्हणतात की तुम्ही जे शिक्षण घ्याल त्या शिक्षणाचा आम शेतकऱ्याला, आम समाजाला फायदा व्हायला पाहिजे. जर का त्याचा फायदा झाला नाही तर ते आपलं निरुपयोगी ज्ञान आहे, आपण समाजाच्या उपयोगीच ठरणार नाही. तर तुम्ही ठरवायचं की आपण समाजाच्या उपयोगी ठरायचं का निरुपयोगी ठरायचं. धन्यवाद.